परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 31 मार्च. रम्य समाधान. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ असे म्हणतात. नाम घेता घेता हरी हरी असे सतत उच्चारण करत हरीचे चिंतन करत ज्ञानेश्वर महाराज समाधानाला प्राप्त झाले. त्या समाधानात रमून गेले. उपासनेच्या योगाने उपास्य देवतेशी जेव्हा समरसता प्राप्त होते तेव्हा असे रम्य समाधान लाभते. हे समाधान जरा जास्त काळपर्यंत टिकूनही राहते. आपणही नाम घेता घेता असे समाधान प्राप्त करू शकतो, मात्र त्यासाठी आपली द्वैतबुद्धी जायला हवी. आपण हे समजून घेऊयात. समजा तुम्ही थोडा वेळ नामजप करणार आहात, सहजासनात बसला आहात. आधी काही वेळ डोळे मिटून शांत स्थिर बसा. नंतर आपल्या स्वतःला पहा, अर्थात डोळे मिटूनच. आरशाशिवायही आपण आपल्याला दिसतो, समजतो. हा मी म्हणजे आपली जाणीव, बाहेरील सर्व विश्व आणि परमात्मा हे सर्व मिळून एक परमात्माच झालेला आहे असा भाव धरा. अदृश्य, अव्यय, अविनाशी, सुखस्वरूप असा परमात्मा जगताच्या रूपाने नटलेला आहे आणि मीही तोच आहे. माझ्या अंतर्यामी असणारे अद्वैत अविनाशी तत्व, शुद्ध जाणीव आणि परमात्मा मुळातच एकरूप आहेत, इथे भेद नाही. अशी अद्वैत बुद्धी, अद्वैत भाव तुमच्या ठिकाणी दृढ धरा. आपली द्वैत बुद्धी गेली असा संकल्प करा. किमान संकल्प तर करा. दृढ संकल्पाने हे घडते. द्वैतबुद्धी गेली की जगताशी एकरूपता, जगतातील सुखदुःखांशी एकरूपता होते. व्यापक भाव अंतःकरणात निर्माण होतो. अशा व्यापक भावासहित नाम घ्यायचे.
समजा तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हे नाम घेत आहात, तर राम परमात्मा जगत परमात्म स्वरूप आणि तुम्हीही परमात्म स्वरूप असा अद्वैत भाव या क्षणी तुमच्यामध्ये भरून आहे आणि नामही चालू आहे. जणू तुम्ही स्वतःच्याच शुद्ध स्वरूपाचे स्मरण करत आहात. श्रीराम जय राम जय जय राम असे उत्कटतेने भावासहित नाम आतून येते आहे. माझ्या अनुभवावरून सांगतो की असे नाम घेत असताना हळूहळू तुमच्या मुखातून नाम येते आहे आणि सर्व शरीरामध्ये ते घुमते आहे. पेशीन पेशी, अस्थि, मांस, मज्जा, रक्त या सर्वांमध्ये नाम दुमदुमते आहे असा भाव निर्माण होतो. सर्व देह चिन्मय. देहात असणारे तुमचे मन, अंतःकरण, तर्कबुद्धी नामामध्ये पूर्ण सहभागी आहे. तुम्ही परमात्म्याशी एकरूपता पावलेले आहात. तुमचा देह, तुम्ही जिथे बसलेले आहात तो अवतीभोवतीचा परिसर, निसर्ग, सारे काही परमात्म स्वरूप जाणवते, कारण परमात्म्याच्या नामामध्ये ही ताकद आहे. असे नाम घेता घेता हळूहळू नाम थांबते, निर्विचार स्थिती प्राप्त होते, जणू samadhi सदृश स्थिती. आणि असे होता होता आपण स्वतःचे वेगळे अस्तित्व पूर्ण विसरतो. देह मनबुद्धीचा पूर्ण विसर पडून एक परमात्म भावच शिल्लक राहतो आणि आपल्याला रम्य समाधान प्राप्त होते. मग काही क्षणानंतर पुन्हा नाम सुरू होते. अशा नामाच्या बैठकीने फार समाधान लाभते हे निश्चित. Tukaram maharaj तर या नामस्मरणाने प्राप्त होणाऱ्या समाधानाविषयी तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव आहे अंगे असे छातीठोकपणे सांगतात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.